नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महेंद्र बनगर आज द्राक्षाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आज खरड छाटणीपासून 80वा दिवस आहे. या 80व्या दिवसापर्यंत साधारणपणे ही अवस्था कोणती आहे, तर काडी पांढरी पडण्याची अवस्था आहे. या ठिकाणी बागेमध्ये जर बघितलं तर काडी पांढरी न पडता डायरेक्ट खालून तीन डोळ्यावर तपकिरी कलर आलेला आहे आणि वरती कलर हिरवाच आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी रिंग पडत आहे. ही रिंग पडू नये म्हणून काडीचा कलर कंटिन्यू पांढरा पडण्यासाठी दुसरा स्टॉप झाल्यानंतर मी एक स्प्रे रिकमेंड करत आहे की ज्याच्यामध्ये पोटॅशियम शोनाईट 3 ग्रॅम, बोरॉन 1 ग्रॅम आणि PS 40 2 milli प्रति लिटर पाण्यात टाकून जर तुम्ही दुसऱ्या स्टॉप नंतर फवारलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे काडी पांढरी पडताना दिसेल. हेच करत असताना जर ड्रिपमधून गन 1 लिटर, कॉन्टाप 1 लिटर प्रति एकर आणि त्याच नंतर आठवड्यानंतर पोटॅशियम शोनाईट 5 किलो आणि स्पाइन 1 लिटर ड्रिपमधून जर सोडलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने काडी पांढरी पडतानाही दिसेल आणि त्यानंतर खालून पकवताही चांगल्या पद्धतीने दिसेल. धन्यवाद.